नमस्कार मित्रांनो, तुमच्या माझ्या छोट्याशा चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की हा शेतकऱ्याचा मुलगा आपला कापूस घेऊन जिनिंगला विकण्याकरिता जात आहे. तर आपल्या बाबाच्या हातभार करण्याकरिता याची धावपळ तुम्ही बघू शकता.
वरचा हो ना वरती.
हा बंडीवर चढणार आणि स्वतः बंडी जिनिंगपर्यंत घेऊन जाणार. हा वयाच्या आता हा वयाच्या नववा वर्ष याला चालू चालू आहे आणि याची जी धावपळ आहे हे पहिल्या वर्गापासूनच अशी आहे.
तू काय वरती चढते?
आता हा बंडी चालवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे हाच नाही तर प्रत्येक कामामध्ये हा जो आहे याचं नाव सारंग आहे, सारंग शेंडे आणि राहणार कुईमधला आहे.
आरामात सारा.
तर तुम्ही बघू शकता याची धावपळ.
झटके.
आणि मी याचा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे कारण की हा जो आहे त्याचे बाबा म्हणत होते की प्रत्येक कामामध्ये हातभार लावू लागायचा आणि आपला रोज स्कूलला जाऊन तिकडनं आल्यानंतर शेतीच्या कामामध्ये हातभार, सुट्टीच्या दिवशी शेतीच्या कामामध्ये हातभार लावायचा. तुम्ही बघू शकताय आणि बंडी काढलेली आहे आणि हा बंडी घेऊन जिनिंगवर जात आहे. तर मी तुम्हाला याच्या आधी याच्या मिरचीच्या म्हणजे कपाशीच्या व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. याने आपली आतापर्यंत याची जी कपाशी आहे ते एका एकटामध्ये आहे. हा बघा व्हिडिओ एका एकटामध्ये आहे. आतापर्यंत यांनी बारा क्विंटलची वेचणी केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की कपासाला आता पण चांगल्या आणि बोंड्या मागून लागलेले आहे म्हणत होते ते, चांगल्या पद्धतीने बोंड्या आहे. आणि आतापर्यंत बारा क्विंटल तुटलेला आहे म्हणून सांगत होते. आणि हा जो आता फोन पकडला आहे हे आता पकडला आहे म्हणत आहे. आणि आता जे महिना चालू आहे आपल्याला माहीतच आहे, जानेवारीची वीस एकवीस तारीख चालू आहे, तरी सुद्धा ह्या कपास कंडिशन बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये मी त्यांना विचारलं ही व्हेरायटी कशी आहे, कोणत्या कंपनीची आहे, ते म्हणत आहे अंकुर कंपनीची कंपनीची आठशे अठ्ठ्याऐंशी व्हेरायटी आहे आणि खूप चांगली आहे. तर बघा तुम्ही. आणि मी मी पण हे, हे कपास पाहून थोडं विचंबित झालो होतो की हा झाला आता जो महिना चालू आहे तो जानेवारी संपत असलेला महिना चालू आहे आणि आतापर्यंत कंडिशन आजूबाजूच्या सगळ्या पराठ्या उद्ध्वस्त आणि ही पराठी कंडिशन, असं काय केलं बा.
तर ते म्हणत होते काही नाही, मी एक पाणी दिलं, पाण्यावर थोडं सालपेट टाकलं आणि एवढं फार काही मेहनत घेतलेली नाही. तरीसुद्धा ती ह्या पराठीची कंडिशन तुम्ही बघत आहात. ही कदाचित आठव्या सॉरी ह्या चौथ्या महिन्यापर्यंत जाऊ शकेल असा माझा अंदाज आहे. आणि जे बारा क्विंटल आतापर्यंत यांनी तोडलं, आणखी दहा ते बारा क्विंटल तोडण्याची शक्यता मला दिसत आहे कंडिशन पाहून. अंकुर कंपनीची आठशे अठ्ठ्याऐंशी ही व्हेरायटी आहे. तर बघा तुम्ही व्हेरायटी. आणि हा जो शेतकरी आहे हा नागपूरमधला, नागपूर शहरामधला कुही तालु कुही मधला आहे, कुही तालुका पण आहे. बघा हे पराठी, काय पाचरं नाही. आणि ही जी फुलाची स्टेज आहे कपासची, ही तर चालूच आहे. मस्त. आणि खरं तर ते सांगत होते जेव्हा बी मी स्प्रे किंवा कदा कधी मी नसलो तर माझा हा छोटासा मुलगा <laughs> जो त्याचं नाव सारंग आहे, आता बंडी घेऊन गेलाच. मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ केला होता, केला आहे. बंडी घेऊन गेला, तो खूप मेहनत करू लागा लागत आहे असं सांगत होते. आणि अभ्यासामध्ये पण चांगला, रोज स्कूलला जाते, स्कूलहून आल्यानंतर काम हात हातभार लावू लागते. आणि त्याला क्रिकेटच्या खूप जास्त ना, मी तर त्याला खेळायला मनाई करतच नाही, पण त्याच्या मेहरबानीने ही पराठी बघू शकतो. आता ते हे बघा, त्याने आता जिनिंगवर बंडी आणलेली आहे आणि तो जिनिंगवर आता कापूस लावेल. आणि काय रेट आहे आजच्या परिस्थितीमध्ये, आजच्या रेट जे आहे ते सात हजार नऊशे पन्नास आहे.
आराम.
आणि याला काय रेट मिळते तर आता माहिती नाही. हा बघा तो मुलगा.
सारंग वा रे.